कोपरगावात पोलीस दलाच्या वतीनं रन फॉर युनिटी धाव महोत्सव संपन्न झाला. देशाच्या एकतेचा आणि अखंडतेचा संदेश देणारा रन फॉर युनिटी एक धाव एकतेसाठी हा उपक्रम कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, धारणगाव रोड ते छत्रपती संभाजी महाराज चौक मार्गावर उत्साहात पार पडला. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दल आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या या धाव महोत्सवात नागरिक, विद्यार्थी, पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रएकतेच्या कार्यातून प्रेरणा घेत एक दौड देश की एकता और अखंडता के लिए या घोषवाक्याखाली ही धाव काढण्यात आली. यावेळी एपीआय किशोर पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सोने यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना एक धाव एकतेसाठी या उपक्रमाबद्दल माहिती देत स्पर्धा परीक्षा तसेच भरतीपूर्व तयारी कशी करावी या संदर्भात मार्गदर्शन केलं.
अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सर आणि शिर्डी विभागाचे उप उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक आणि माझ्यासोबतचे सर्व माझे सहकारी अधिकारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे भवितव्य भवितव्यातील पोलीस यांच्यासह माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घागरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त एकता दौडचं आयोजन केलं होतं. या दौड दौडमध्ये नागरिकांना उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशामध्ये जे अखंडता आणि एकतेचा जो संदेश दिला होता त्यानिमित्ताने या दौडचं आयोजन केलेलं आहे. पोलिसांतर्फे नागरिकांना एकतेने राहण्यासाठी आवाहन केलेलं आहे. त्याचप्रकारे कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शांतता, सुव्यवस्था तसेच कायद्याचे पालन करावे असा संदेश कोपरगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे देण्यात आलेला आहे. जय.
आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर पोलीस दलाअंतर्गत कोपरगाव शहर पोलीस ठाणे मार्फत एकता दौडचे एकदा एकता दौडचा प्रोग्राम अरेंज करण्यात आला होता. त्यासाठी सर्व युवक व ज्येष्ठ नागरिक व इतर युवकांनी सहभाग घेऊन तसेच पोलीस ठाणे कर्मचारी अधिकारी यांनी सहभाग घेतला. आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर ते संभाजी महाराज चौक इथपर्यंत एकता दौडचे अरेंजमेंट करण्यात आले होते. त्याबद्दल सगळ्यांनी सहभाग घेतला. त्यांचे सर्व कोपरगाव शहर पोलीस ठाणे यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.
अ, व जयंतीनिमित्त जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांनी अ, एकच लक्षात घ्यायचे की डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांनी जी देशात अ, अखंडता अ, निर्माण, एकता निर्माण केली, त्या एकता दौडच्या अ, निमित्ताने सर्वांना अ, शुभेच्छा. सर्वांनी तोच विचार मनात घेऊन आपल्या देशाचं सार्वभौमत्व, एकात्मता कशी टिकून राहील याबद्दल सर्वांनी विचार करून त्यानुसार कृती करावी ही अपेक्षा व्यक्त करतो व सर्वांनी कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून देश अ, कोपरगाव शहरात शांतता निर्माण करावी ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थांचं सहकार्य लाभलंय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.